रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha समाजाचं आरक्षण सध्या आरक्षणाचा मुद्दा आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये खूप भयानक पद्धतीनं गरम झालेला मुद्दा आहे हा. आणि सरकार जेवढं प्रयत्न होईल तेवढं केंद्रामध्ये असं दाखवायचा प्रयत्न करते की महाराष्ट्रामध्ये सगळं काही ठीक आहे, सगळं काही नॉर्मल आहे, महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्याही प्रकारचं काही हे नाही आहे. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या माध्यमातून केंद्र सरकारलाही समजत असल्या गोष्टी. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज हे बघणार आहोत की manoj jarange patil आज स्पष्ट बोललेत, मराठा समाजाने कोणाला मतदान करावे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहेत. आणि मराठा समाजाची आणि manoj jarange पाटलांची येणाऱ्या Loksabhechya निवडणुकीवरती काय भूमिका आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, बोलणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपली प्रतिक्रिया आपली कमेंटमध्ये मला नक्की लिहा. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो आणि 100% मी प्रयत्न करतोच. तर मित्रांनो, manoj jarange पाटलांचं सर्व मराठा समाजाच्या नेत्यांचं आणि त्यांची बैठक पार पडली. तर त्या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमची नाही का आता Loksabhela तुम्ही कोणाला मतदान करणार? म्हणजे आता बघा, manoj jarange patil म्हणजे समाज, कारण ते मराठा समाजाचं नेतृत्व करतात. आता काही लोक मला कमेंटमध्ये बोलतील की आमचं म्हणजे आमचं समर्थन नाही manoj jarange पाटलांना किंवा ते manoj jarange patil म्हणजे एक समाज नाही. पण मित्रांनो, तुम्ही जरी आज manoj jarange पाटलांनी जरी आरक्षण तुम्हाला दिलं, म्हणजे मिळवून दिलं, भले तुम्ही आज नाही घेतलं तर ते 10 वर्षांनी, तुम्ही 5 वर्षांनी का होणार, पण तुम्ही ते आरक्षण घेणार किंवा तुमची पुढची पिढी तर ते आरक्षण घेणार. त्यामुळे भले तुम्ही आज राजकीय हवासापोटी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी जर तुम्ही आज manoj jarange पाटलांना विरोध करत असाल, तर जर manoj jarange पाटलांच्या जर मेहनतीने किंवा प्रयत्नाने जर आरक्षण मिळालं तर त्या आरक्षणाचा फायदा हा प्रत्येक मराठा ते समाजातील व्यक्ती घेणार आहे. जो आज त्यांच्यासोबत आहे तो पण घेणार आहे आणि जो आज त्यांना शिव्या देतोय किंवा त्यांच्या विरोधात उभा आहे तोही देणार आहे. तर आज आपण ना manoj jarange पाटलांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही प्रकारच्या निवडणूक लढण्यास इच्छुक नाही आणि मला राजकीय करायचंच नाही. मला सामाजिक गोष्ट आहे, माझ्या समाजाचं आरक्षण मिळवून द्यायचं आहे, तेवढं मिळवून दिलं की मी मोकळा झालो, मला पुढं राजकारणात जायचं नाही आणि मला खासदार बनायचं नाही किंवा इतर कुठल्या गोष्टी करायचं नाही. पण manoj jarange पाटलांनी हे पण सांगितलं की आम्ही आता निवडणुकीला जेव्हा ही लोकं उभं राहतील, यांचे सीट शेअरिंग अजून बाकी आहे, पण ज्यावेळेला यांचं सीट फायनल होतील तेव्हा प्रत्येक नेता हा प्रत्येक समाजाच्या व्यक्तीच्या घरी जाणार आहे मत मागण्यासाठी. त्यावेळेला मराठा समाजातील तरुणांनी किंवा मराठा समाजातील घरांना त्यांनी असं सांगितलंय, वैयक्तिक सांगितले मराठा समाजातील घरांना की तुमच्या गाडीवरती किंवा तुमच्या घरावरती किंवा तुमच्या मोटरसायकलवरती तुम्ही असं स्पष्ट भाषेत लिहा, कुठल्याही नेत्याला आमच्या दारात आणि घरात यायचा अधिकार नाही आणि त्यांनी येऊ पण नाही. तर मित्रांनो, एक इनडायरेक्टली तुम्हाला गोष्ट सांगतो, सरळ सरळ मतदानावरती बहिष्कार आहे.
खरी गोष्ट आहे. आणि मतदानावरती बहिष्कार याचा अर्थ 5 कोटी 4 कोटी मतदान जर महाराष्ट्रातलं कमी झालं किंवा नोटाला जर गेलं तर डेफिनेटली आता निवडणूक आयोग 100% याची चौकशी करेल. सुप्रीम कोर्टाला ह्या गोष्टीचा विचार करावा लागेल. आणि माझं तर म्हणणं आहे की माझं असं म्हणणं आहे की आणि manoj jarange पाटलांनी ही गोष्ट बोलून दाखवली की सरकार जोपर्यंत मराठा समाजाचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात तर इलेक्शन घेणार नाही असं manoj jarange patil बोलले. पण मला असं वाटतं की बघा, केंद्र सरकारचं इलेक्शन आहे, म्हणजे Loksabha चं इलेक्शन आहे आणि केंद्रातलं पंतप्रधान निवडून येतात आणि हे इलेक्शन फक्त महाराष्ट्र राज्यापुरतं मर्यादित नसतं तर हे पूर्ण देशासाठी इलेक्शन असतं. तर मला नाही वाटत की इलेक्शन पुढे ढकलतील किंवा काय करतील, थोडे दिवस सारवासारवा करायचा प्रयत्न करतील आणि नंतर हे बरोबर मराठा समाजाला काहीतरी समजावून सांगतील किंवा भले मराठा समाजाच्या विरोधात जाऊन मतदान घेतील असं माझा अंदाज आहे. तुमचं काय मत आहे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मराठा समाजाला किंवा manoj jarange पाटलांना शिव्या देणाऱ्या लोकांना काही म्हणजे कमेंट मी वाचतो इतर चॅनलवरच्या देखील, तर त्याच्यामध्ये खूप सारे लोक कमेंट करत असतात, शिव्या देत असतात manoj jarange पाटलांना. पण बघा एक गोष्ट आहे, आज एवढा करोडोचा समाज त्या manoj jarange पाटलांच्या पाठीमागे आहे तरी त्या माणसाला राजकारणाची काय बोलू आपण, काय म्हणू शकतो त्याला की राजकारणाचा वास अजून त्या माणसाला लागलेला नाही किंवा अजून त्या माणसाची इच्छा निर्माण झालेली नाही की मी खासदार बनावं, मी मंत्री बनावं किंवा मी मुख्यमंत्री बनावं किंवा मी इतर कुठल्याही राजकीय पदावरती जाऊन मी समाजाचं नेतृत्व करावं. म्हणजे याचा अर्थ बघा, मला आत्तापर्यंत वाटतंय, माझं म्हणणं असं वैयक्तिक मत आहे माझं, की मला असं वाटतंय की तो माणूस निर्मळ मनाचा आहे आणि तो माणूस अजून त्या माणसावरती जेवढे काय पाठीमागच्या 10-15 दिवसात आरोप झाले, शिव्या दिल्या हे झालं ते सगळं झालं, त्यातलं एकही पुरावा अजूनपर्यंत समोर आलेला नाहीये. आणि SIT वगैरे लावलं ह्या सगळ्या ठीक आहे यार, SIT तर तुमच्यासोबत जे मंत्री आहेत त्या आमदार खासदार आहेत सगळे ते भ्रष्टाचाराचे करोडो रुपयाचे भ्रष्टाचार करून आज सरकारमध्ये मंत्री झालेत, तुम्ही त्यांच्यावरती SIT लावा ना, बिचारा गोरगरीब लोकांवरती कशाला लावताय? आणि जर चुकीचं कोण असेल तर 100% लावा. जर भले manoj jarange patil जर चुकीचे असतील तर manoj jarange पाटलांची चौकशी झाली पाहिजे, पण ती न्यायसंमतीने झाली पाहिजे. असं नाही की तुमच्याकडे आज यंत्रणा आहे आणि तुम्ही त्या यंत्रणेचा गैरफायदा घेऊन तुम्ही manoj jarange पाटलांच्या विरोधात चुकीच्या पुरावे तयार करून, असं नाही, कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात तुम्ही चुकीचे पुरावे तयार करू नका. तुमच्या मंत्र्यांच्या आणि तुमच्या खासदारांच्या विरोधात तर ED बीडीने तुम्हाला लेटर पाठवले, तुम्हाला अटक बिटक करायच्या गोष्टी झाल्या म्हणून तुम्ही हे झालं, पक्ष बदलून तुम्ही दुसरं सरकार बनवलं आणि हे झालं, झालं की नाही? तर मला असं म्हणणं आहे, आणि आतापर्यंत जर पुरावे खरंच असतील ना मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा, खरंच जर पुरावे असतील तर आजपर्यंत कोण कोणाला थांबेल हो? पटकन पुरावे आज समोर देऊन अजून बदनाम करू शकतो नाही का त्याला? आजपर्यंत पुरावे दिले नाहीत. बारसकर गायब झाला, संगीता वानखेडे गायब झाली, अजून 2-4 गायब झाले. आणि आता ह्यांनी काय केले माहिती आहे का, मराठा समाजातील तरुण पोरांना डिवचायचं काम की चालू केलेलं आहे. आणि मराठा समाजातील तरुण पोरगा जर डिवोर्सला गेला तर रागाच्या भरात तो काहीतरी उलटा सुलटा बोलून जातोय आणि त्याला लगेच त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याला लगेच अटक करून त्याचं आयुष्य बर्बाद करून टाकलं. कारण एकदा जर गुन्हा दाखल झाला तर सरकारी नोकरी मिळत नाही. पण हजारो, मला तर पहिली गोष्ट ही चीड आहे, हजारो गुन्हे दाखल असताना देखील एक व्यक्ती इलेक्शन म्हणजे निवडणूक लढवू शकतो. पण साधा एक गुन्हा जर चुकून होऊ द्या किंवा कसाही होऊ द्या, एक गुन्हा जर दाखल झाला तर सरकारी नोकरी मिळत नाही. ही गोष्ट कुठेतरी बदलली पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे, प्रत्येक ज्याला निवडणूक लढवायची आणि त्याच्यासाठी एक एक्झाम काढा, ती एक्झाम पास केली तरच त्याला निवडणूक लढवायला चान्स मिळाला पाहिजे. असं कोणी आलतू फालतू लोकांना उठायचं न मी नेता आणि मी अमकं हे असं, ही गोष्ट चुकीची आहे आणि हे असं झालं नाही पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, मला त्याबद्दल क्षमस्व. जय शिवराय, जय मल्हार.